आहेत. जे महाराष्ट्राच्या मनात आहे तेच होईल असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. मनसे सोबतच्या युतीच्या प्रश्नावर उद्धव ठाकरे.
नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, सध्या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील का, त्यांच्यामध्ये युती होईल का, म्हणजे मनसेमध्ये आणि उबाठामध्ये युती होईल का, अशी चर्चा चालू आहे. आणि ह्या चर्चेला उधाण आलं आहे. आणि ही चर्चा कोणी रंगवली आहे तर खुद्द त्यांचे जे चमचे आहेत उबाठाचे, त्यांनी रंगवलेली आहे. आता हे चमचे कोण आहेत तर ह्या वृत्तवाहिनी संस्था, मराठी वृत्तवाहिनी संस्था, ह्या ज्या मराठी बातम्या देणाऱ्या ज्या संस्था आहेत त्या संस्थांनी पसरवलेलं हे कुभांड आहे. आता त्यांना अनेक ठिकाणी अनेक मंचावरती प्रश्न विचारला जातोय उद्धव ठाकरेंना की नक्की काय होणार आहे, राज ठाकरे आणि तुमची युती होणार आहे का, नक्की काय घडणार आहे. त्यावेळी त्याने आता एका पत्रकारांना ज्यावेळी ते सामोरे गेले त्यावेळी त्यांनी एक वक्तव्य केलं, आपलं मत मांडलं. ते काय म्हणाले, महाराष्ट्राच्या जनतेला जे मान्य आहे ते होईल. काय म्हणाले ते? महाराष्ट्राच्या जनतेला जे मान्य आहे ते होईल. आता मित्रांनो, महाराष्ट्राच्या जनतेला काय मान्य आहे, तुम्हाला काय वाटते? महाराष्ट्रातील जनतेला काय मान्य आहे? त्यांची युती व्हावी, हे दोन भावंड एकत्र यावेत का? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. आणि आल्यानंतर काय घडणार आहे, आल्यानंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे नक्की काय करणार आहे, महाराष्ट्राचं काय भलं करणार आहेत, काय उद्धार करणार आहेत, काय त्यांच्याकडे असा रोडमॅप आहे, काय ब्ल्यू प्रिंट आहे, आता हे त्यांचं त्यांना माहिती आहे. असो मित्रांनो, पण महाराष्ट्राच्या जनतेने ह्यापूर्वी निकाल दिलेला आहे, ह्यापूर्वी रिझल्ट दिलेला आहे. मग ती लोकसभेची निवडणूक असो की विधानसभेची निवडणूक असो. आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी आघाडीला स्वीकारलं, आणि युतीला नाकारलं. अशी घटना का घडली? तर संविधान बचाव, लोकतंत्र बचाव याची भीती, याची धास्ती निर्माण केली महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये. लक्षात घ्या, या महाविकास आघाडीने. आता ती महाविकास आघाडी अस्तित्वात आहे का? म्हणजे काय, उबाठा, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार आणि काँग्रेस हे आता एकत्र आहेत का? तुम्हीच उत्तर द्या, आहेत का? ती महाविकास आघाडी आज अस्तित्वात आहे का? आता दुसरा प्रश्न आला उपस्थित इथे की त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंनी निवडणूक लढवली, त्या निवडणुकीच्या दरम्यान हिंदुत्वाच्या विचाराचे जे मतदार आहेत त्यांनी त्यांना मतदान केलं का? हा एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यांना जे मतदान झालं ते पारंपरिक काँग्रेसच्या मतदारांनी मतदान केलेलं आहे, कट्टर मुसलमानांनी त्यांना मतदान केलेलं आहे. मित्रांनो, हीच गोष्ट दिसून आली लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. मनसेनी तर ती निवडणूक लढवली नाही, त्यामुळे आपण मनसेबद्दल बोलू शकत नाही, राज ठाकरेंबद्दल आपण बोलू शकत नाही, पण उद्धव ठाकरेंची मी वास्तव स्थिती सांगतोय, वास्तव परिस्थिती सांगतोय लोकसभेच्या निवडणुकीतली. त्यांनी जे आपले उमेदवार निवडून आणलेत ना, ते उमेदवार काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या मताधिक्यावरती निवडून आणलेले. त्यामुळे त्यांची परिस्थिती काय आहे तुम्ही जाणता. आता जे पारंपरिक मतदार होते उद्धव ठाकरेंचे, म्हणजे शिवसेनेचे, ते आता कोणाकडे वळले आहेत? तर मूळ शिवसेनेकडे, एकनाथ शिंदे यांच्यासोबत वळलेले आहेत. म्हणजे जे काय 18%, 16, 17, 18% जे काय मतदार होते, मतदान करणारे पारंपरिक मतदार, आपण 20% पकडूया. म्हणजे आता तरी 20% दरम्यान त्या शिवसेनेचे जर एक गट्टा शिवसेना आपण एकत्र आणली, म्हणजे आपले एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर ती एक संध शिवसेना झाली. तर त्या शिवसेनेला मतदान किती टक्के होतं? तर 20%. आणि या 20% मतदानामधील 16% मतदान, 16.5% मतदान हे मूळ शिवसेनेला झालं, म्हणजे एकनाथ शिंदेच्या सोबत गेलं निघून. आणि राहिलेले 4-4.5% हे मतदान उद्धव ठाकरेला मिळालं आहे, पारंपरिक मतदारांचं. ही झाली लोकसभेच्या निवडणुकीची परिस्थिती. त्यानंतर आला विधानसभेची निवडणूक आणि त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान मतदारांना कळलं की आपण जी काय चूक केली मोदींनी आपल्याकडे 400 उमेदवार निवडून द्यायची मागणी केली होती. त्यांची आशा पल्लवित झाली होती की आपण 400 उमेदवार निवडून आणू, अबकी पार 400 पार, अबकी बार 400 पार असा त्यांनी नारा दिला होता. आणि आपण नरेंद्र मोदीजी यांना 400 पार होऊ दिलं नाही, 240पर्यंतच रोखलं. याचं दुःख, याच्या वेदना अवघ्या भारताला होतं, अवघ्या देशाला होतं, देशातील अवघ्या मतदारांना होतं. मग महाराष्ट्रातील मतदारांना नसणार का? होतं. त्यांच्या एक गोष्ट लक्षात आली, हे जे काय नरेंद्र मोदीजी आहेत आणि त्यांचे जे विरोधक आहेत, या विरोधकांनी काय केलं, एक संभ्रम निर्माण केला, एक दिशाभूल केली, संविधान बचाव, लोकतंत्र बचाव आणि याच्या नावाखाली आपल्याला लुबाडलं, आपल्याला लुटलं, आपल्याला फसवलं. ही गोष्ट ज्यावेळी लक्षात आली त्यांच्या की आपण चुकलोय, मग त्यांनी चूक सुधारायची ठरवली. आणि ती चूक कधी कधी त्यांनी ठरवली तर विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान. हरियाणाची विधानसभेची निवडणूक झाली त्या दरम्यानसुद्धा ती चूक सुधारली त्यांनी की जे काय लोकसभेमध्ये आपण केलं कर्मकांड आणि नरेंद्र मोदीजी यांना 240पर्यंतच रोखलं, म्हणजे भारतीय जनता पार्टीला, NDAला नव्हे. NDAला त्यांनी सांगितलेलं 400 पार आणि भारतीय जनता पार्टीला 300 पार, पण 240पर्यंतच रोखलं. सॉरी 370 होते, भारतीय जनता पार्टीला 370, आणि 370 कलम रद्द केलं होतं त्यावेळेला. त्या दृष्टीने ते आव्हान केलं होतं, भारतीय जनता पार्टीला 370 पार आणि NDAला 400 पार, पण किती 240 झाले. त्याचं दुःख, त्याच्या वेदना मतदारांना होते, महाराष्ट्रातील मतदारांना सुद्धा होते. आणि मग त्याचे उट्टे, ह्या वेदनाचे उट्टे, ह्या फसवणुकीचे उट्टे, ह्या जो संभ्रम निर्माण केला त्याचे उट्टे, दिशाभूल केले त्याचे उट्टे या महाराष्ट्रातील जनतेने कुठे काढलेत तर विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान. आणि ह्या महाविकास आघाडीला भकास करून टाकलं, महाविकास आघाडीचं महाभकास आघाडी झालं. आणि त्याच्यामध्ये कसेबसे उद्धव ठाकरे या दोघांपेक्षा जास्त मतदान उमेदवार निवडून आणू शकले, ते पण मुंबईमुळे. आणि मुंबईमध्ये त्यांचे उमेदवार उभे होते, पण मुंबईमध्ये जे मतदान मिळालं त्यांना ते पारंपरिक मतदारांनी केलेलं मतदान नाही आहे, ते सुद्धा काँग्रेसी आणि राष्ट्रवादीच्या मतदारांनी केलेलं, कट्टर मतदारांनी. आता ते कुठले कट्टर मतदार आहेत हे तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे. त्यांचे मनसुबे तेच आहेत, गजवा हिंद, इस्लामिककरण. मग ते कोणाच्याही चरणी लोटांगण घालतात. त्यांना ज्यावेळी वाटते की आता हा पक्ष, ही संघटना आपल्या बाजूने आहेत, आपले विचार मांडतायत, आपल्या विचारच्या दिशेने आहेत, त्यांची दशा आणि दिशा आपल्यासोबत आहेत, त्यावेळी ते त्यांच्यासोबत जातात. पण ह्या अगोदर कधी याच कट्टर लोकांनी, या इस्लामिक कट्टर लोकांनी कधीही शिवसेनेला मतदान केलेलं नव्हतं. मित्रांनो, लक्षात आलं का? लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ह्या शिवसेना उबाठाला मतदान मिळालं. त्याला कारण का? तर तुष्टीकरणाचं राजकारण. उद्धव ठाकरेंनी त्यांच्यासमोर लोटांगण घातलं, नतमस्तक झालेत आणि ते त्यांना आपले उमेदवार निवडून आणता आले. आता मित्रांनो सांगा, जर आता येणाऱ्या मुंबईमधील ही जी काही महानगरपालिकेची निवडणूक असेल, ठाण्यामधील, नाशिकमधील, नागपूर, जे काय असतील आता या महाराष्ट्रातील नगरपालिका आणि महानगरपालिकेच्या निवडणुका, त्या निवडणुकीमध्ये उद्या हा उबाठा शिवसेना उतरलेत तर त्यांना जे मतदान मिळणार आहे, जर ते काँग्रेसच्या व्यतिरिक्त लढलेत तर काय मतदान होणार त्यांना? मग ते पारंपरिक मतदार त्यांच्याबरोबर येतील का? आणि जर उद्या मनसे त्यांच्यासोबत आली तर ते पारंपरिक मतदार त्यांच्यासोबत आहेत का? नाही आहेत. मग जे काँग्रेसचे पारंपरिक मतदार आहेत, जे राष्ट्रवादीचे पारंपरिक मतदार आहेत, ते तरी त्यांच्यासोबत राहतील का? जर त्यांनी राष्ट्रवादीच्या विरोधात, काँग्रेसच्या विरोधात मनसेसोबत हात मिळवणी केली तर त्यांना हे मतदान मिळेल का? जे काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार यांच्या विचारधारेचे मतदार आहेत ते यांना मतदान करतील का? हा एक साधा सरळ प्रश्न आहे. त्याचं एक उत्तर कमेंट बॉक्समध्ये मांडा, तुम्हाला काय वाटते? मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा महाराष्ट्रातील जनतेने, नागरिकाने, मतदारांनी त्यांना ते उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे कितीही हे करून आणलं, काय म्हणतात त्याला, वाघाची कातडी चढवली म्हणून वाघ होत नाही. लक्षात आलं का? शेवटी त्याचं अस्तित्व, त्याचं वास्तव, त्याचं सत्य समोर येतेच. आता ते उद्धव ठाकरे यांनी प्रश्न विचारला, महाराष्ट्रातील जनता जो निर्णय घेईल तो. आता महाराष्ट्रातील जनतेने निर्णय अगोदरच घेतलेला आहे, ते अगदी मनापासून घेतलेलं आहे, अगदी क्लिस्टर क्लिअर आहे. लक्षात आलं का? आता काय घेतला आहे निर्णय? तुम्हाला काय वाटते मित्रांनो, महाराष्ट्रातील जनतेने निर्णय काय घेतला आहे? ह्या दोन भावांनी एकत्र यावं आणि त्या ठाकरे ह्या ब्रँडला कुठेही उज्ज्वल करावं असा अजेंडा महाराष्ट्रातील जनतेच्या मनात आहे का? मित्रांनो, महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आपले स्वतःचे प्रश्न आहेत, आपल्या स्वतःच्या व्यथा आहेत, आपल्या त्यांना काय हवं आहे, काय नको आहे, त्यांचे मूलभूत हक्क जे आहेत ते त्यांना मिळत आहेत का? त्यांना ज्या योजना राबवल्या जातात त्या योजनेतून फायदा मिळतो आहे का? याच्याशी मतलब आहे, कुठल्याही ब्रँडशी मतलब नाही आहे. काळ वेळ परिस्थितीनुसार कुठलाही व्यक्ती, कुठलाही सामान्य माणूस, मनुष्य, जनता हा काळ वेळनुसार जगतो. आता त्याला ब्रँडेड घालता आलं नाही तर तो काय करतो? लोकल घालतो, साधा सरळ घालतो, अगदी डुप्लिकेटसुद्धा घालतो. लक्षात आलं का? ब्रँडेड पाहिजे असं काही नाही आहे. त्याचं अंग वस्त्र, अंग काय वस्त्र, अन्न वस्त्र निवारा हे ब्रँडेड हवं असं नाही आहे. मग तो ब्रँडेड वडापावसुद्धा खातो आणि टपरीवरचा वडापावसुद्धा खातो, ब्रँडेड चहासुद्धा पितो आणि टपरीवरचा चहासुद्धा पितो. जसं ज्याला खिशाला परवडेल, काळ वेळ परिस्थितीनुसार. मग त्या ब्रँडला महत्त्व आहे का? बाळासाहेब गेलेत, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, त्यांची विचारधारा आज त्यांच्या पुत्रामध्ये आणि त्यांच्या पुतण्यामध्ये जिवंत आहे का? उत्तर द्या. त्या बाळासाहेब ठाकरेंची विचारधारा, त्यांचे संस्कार, त्यांची संस्कृती ही ह्या दोघांमध्ये जिवंत आहे का? कारण का उद्धव ठाकरेंनी ती कधीच वेशीला टांगली आहे आणि जी काय उरली सुरलेली आहे राज ठाकरेंकडे ते कुठेतरी मनात संभ्रम निर्माण करतात. आज एक बोलतात, उद्या एक बोलतात, आज ह्याच्याबरोबर जातात, उद्या त्याच्याबरोबर जातात, आज आपली मतं वेगळी मांडतात, उद्या वेगळी मांडतात. घरसोड वृत्ती जी त्यांची आहे, अस्थिरता आहे. त्यामुळे मराठी माणूस किंवा महाराष्ट्रातील माणूस हा संभ्रमित आहे. राज ठाकरेंच्या सोबत जाऊन काय आपलं भलं होणार आहे? नुसत्या दुकानावरच्या पाट्या बदलून चालणार नाहीत, त्या मराठीमध्ये होऊन चालणार नाहीत. तर त्या दुकानामध्ये मराठी माणूस हवा, त्या दुकानाचा मालक हा मराठी माणूस हवा, तो उद्योजक मराठी माणूस हवा. हे स्वप्न आहे त्या मराठी माणसांचं. तो व्यवसाय मराठी माणसाचा हवा. फक्त पाट्या बदलून काय करणार? त्या पाट्या आहेत मराठीमध्ये लिहिलेल्या आणि आतमध्ये नोकरदार कोण आहे तर मराठी माणूस, मालक कोण आहे तर परप्रांतीय. मग त्या पाट्या बदलून नक्की काय साध्य करायचं आहे हे आता जनतेला समजून आलेलं आहे. आजपर्यंत तोंडाला पानं पुसलीत मराठी मराठी म्हणून. मराठी माणसाचे कैवारी, मराठी माणसाचे हित करणारे यांनी काय केलं? आपलं हित साधलं, आपलं मतलब साधलं, बस. याच्या पलीकडे दुसरं काही केलेलं नाही आणि मराठी माणसांच्या तोंडाला पानं पुसलेली. ह्या आता मराठी माणसांच्या पूर्ण लक्षात आलं आहे, महाराष्ट्राच्या पूर्ण लक्षात आलं आहे. त्यामुळे आता महाराष्ट्रातील जनता काय निर्णय घेईल, तुम्हाला काय वाटते, काय निर्णय घेईल? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. मित्रांनो, लक्षात आलं का? मी अगदी साध्या सरळ भाषेमध्ये ह्या विषयाचं विश्लेषण केलं आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील का?
हा एक प्रश्न आहे. दुसरा प्रश्न, मराठी माणसाने काय निर्णय घेतला आहे की उद्योजक व्हायचं की नुसत्या पाट्या रंगवायच्या आणि तिथे नोकरी करायची, व्यावसायिक व्हायचं की नुसत्या पाट्या रंगवायच्या, दुकानदार व्हायचं की त्या दुकानाच्या नुसत्या पाट्या रंगवायच्या, हे आता मराठी माणसाने ठरवायचं. तुम्हाला काय वाटते नक्की मराठी माणसाने काय करायचं? मराठी माणसाला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास खूप आहे, त्यांचे विचार, त्यांची विचारधारा अगदी पुरेशी आहे आणि त्या विचारधारेच्या नावाखालीच ही शिवसेना बनली होती. पण त्या शिवसेनेचं आता काय झालं आहे, औरंगसेना झालेली आहे. म्हणजे उद्धव ठाकरेकडे आहे ती मूळ शिवसेना, आता एकनाथ शिंदेकडे आहे. आता ते येणाऱ्या काळात दिसून येईल नक्की मूळ शिवसेनासुद्धा काय करते. नुसत्या तोंडाला पानं पुसणं खूप झालं. नरेंद्र मोदीजी काय करतायत ते सगळ्यांनी स्वीकारलं आहे. त्यांच्या योजना, त्यांची रणनीती, त्यांचं राजकारण हे भारतातील जनतेने नव्हे तर जगातील जनतेने स्वीकारलेलं आहे. आता विचार करा, काय काय महाराष्ट्रातली जनता काय निर्णय घेणार? उद्धव ठाकरे यांना उत्तर द्या आपल्या विचारातून, आपल्या कमेंट्समधून, आपल्या लेखणीतून. तर त्या कमेंट बॉक्समध्ये जरा मांडा, बघूया जमते काय तुम्हाला. आणि मित्रांनो, माझे व्हिडिओ शेअर करा, मित्रांनो माझे व्हिडिओ लाईक करा, मित्रांनो माझे व्हिडिओ काय करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बेल आयकॉन दाबल्यानंतर ऑलसुद्धा दाबा. म्हणजे काय, एक एक व्हिडिओ तुमच्यासमोर येईल आणि आपली चर्चा पूर्ण होईल. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन. काय लक्षात राहील का?